दिलेलं आहे, काय मागणी आहे नेमकी आपली?
इस्लाम धर्माचे संस्थापक, जगामध्ये बंधुभाव निर्माण करणारे, महिलांना सन्मान देणारे आणि शेजाऱ्यांचा सुद्धा विचार केला पाहिजे अशा प्रकारची शिकवण देणारे हजरत मोहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम यांच्या विरोधामध्ये रामगिरी महाराज यांनी जे वक्तव्य केलेलं आहे ते अत्यंत लांछनास्पद आहे आणि अत्यंत घृणास्पद आहे आणि स्वतःला ते साधू म्हणून घेतात, त्या ह्या सगळ्या याचा ते अपमान करणार आहे. आणि म्हणून की जे लोक भगवे वस्त्र धारण करून ते जे अशा प्रकारचे म्हणजे स्वतःला साधू समजतात परंतु धर्मामध्ये तेढ निर्माण करतात, हेच खऱ्या अर्थाने समाजावरती कलंक आहेत. आणि म्हणून यांचा आम्ही निषेध नोंदवलेला आहे. त्यांच्यावरती फौजदारी दाखल करावी असं राज्यपालांना म्हटलेलं आहे. त्याचप्रमाणे ज्या मुख्यमंत्र्यांनी त्यांची पाठराखण केलेली आहे त्या मुख्यमंत्र्याच्या वक्तव्याचाही आम्ही निषेध करतो. ज्या महाराष्ट्राची परंपरा स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब पासून ते विलासरावजी देशमुख साहेबापर्यंतची जी आहे की या महाराष्ट्रामध्ये फुले, शाहू, आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराजाचा महाराष्ट्र आहे, त्या महाराष्ट्राच्या अस्मितेला काळीमा फासणारं वक्तव्य केलेलं आहे, त्यांचाही आम्ही जाहीर निषेध करतो.
जर आपली मागणी पूर्ण नाही झाली तर?
आणि आम्ही याचा लढा लढू. त्यांचं जे मनसुबे आहेत त्या देशामध्ये महाराष्ट्राच्या निवडणुका लक्षात ठेवून महाराष्ट्रामध्ये दंगली घडवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. आम्ही असे कदापि हिंदू मुस्लिम मध्ये तेढ निर्माण करणारे कुठलंही कृत्य करणार नाही. आम्ही कायदेशीर लढाई लढू, रस्त्यावर उतरून आंदोलन करू आणि धरणे वगैरे धरू, आम्ही अशा प्रकारचे करू, परंतु हिंदू मुस्लिमामध्ये तेढ निर्माण होईल अशा प्रकारचं कुठलंही आम्ही कृत्य करणार नाही.
वैजापूरमधले एक गृहस्थ आहेत, एक वादग्रस्त गृहस्थ. मी त्यांना कुठला महंत किंवा कुठला महाराज म्हणणार नाही, कारण महाराजांचं आणि महंताचं असं काम नसतंय की एखाद्या समाजाच्या एखाद्या धर्माच्या विरुद्ध बोलणं. तर मी हे जे रामगिरी जो व्यक्ती आहे त्याला ह्या व्यक्तीने 2 दिवसापूर्वी आमचे प्रेषित मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या बाबतीत एक अवमानकारक टिप्पणी केलेली आहे. पैगंबराला मानणारा फक्त उस्मानाबाद जिल्हा किंवा महाराष्ट्र किंवा देशच नाही तर पूर्ण जगामध्ये पैगंबराला मानणारा सर्वात जगातील नंबर 2चा वर्ग आहे. आणि असे हे ग्रहस्थ हे ज्यांना काही काही यांची कवडीची लायकी नाही, असे ग्रहस्थ पैगंबराबद्दल जेव्हा बोलतात तर एक कुणाचं तरी षडयंत्र किंवा कट कारस्थान आहे. कारण येणाऱ्या इलेक्शनमध्ये मुस्लिम समाजाला टार्गेट करून ह्या समाजाला रस्त्यावर आणण्याचं काम स्वतः शासन करीत आहे. कारण आम्ही मागणी हे केलेली आहे की जागोजागी ह्या ग्रस्तावर FIR व्हायला पाहिजे आणि याला ताबडतोब अटक करून कठोरात कठोर अशा व्यक्तीला शिक्षा व्हायला पाहिजे, जेणेकरून समाजामध्ये प्रचंड असा राग निर्माण होऊन कायदा व्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये.
काय मागणी केली आपण?
वेळीच सरकारने याची दखल घ्यावी असं आम्ही निवेदनात माननीय राज्यपालांना निवेदन केलेलं आहे. आता आम्ही इथं यांना भेटल्यानंतर एक FIR आम्ही शहर पोलीस स्टेशनला किंवा आनंदनगरला दाखल करणार आहोत. जागोजागी FIR दाखल होत आहे. आणि आणखी एक विशेष म्हणजे यामध्ये आम्हाला कालच समजलं की त्या व्यक्तीची मुख्यमंत्र्यांनी पाठराखण केलेली आहे. तर असे व्यक्ती हे आम्ही काय करणार आहे का, आमचे जे तज्ज्ञ वकील मंडळी आहेत महाराष्ट्रातली त्यांच्याशी चर्चा करून जेव्हा मुख्यमंत्र्याचा समावेश त्याच्यामध्ये येतो तर आम्ही माननीय देशाचे जे मुख्य न्यायाधीश आहेत चंद्रचूड साहेब यांच्याकडे सुमोटू एखादी पिटिशन दाखल करण्यासाठी कायदेशीर तज्ज्ञ सल्ला घेऊन आम्ही हे करणारच आहेत. आणि सरकारने जर वेळीच याची दखल नाही घेतली तर आम्ही ही जे अपमान आहे पैगंबराचा ते कदापिही सहनशीलतेच्या पलीकडचा आहे, आम्ही तो कदाही सहन करणार नाही आणि रस्त्यावर उतरून ह्याचा जबाब देण्यात येईल.
पण या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे, आपली मागणी काय आहे?
आज हमारा पूरा मुस्लिम समाज यहाँ पे कुछ नुमाइंदे हमारे शहर के कलेक्टर ऑफिस में कलेक्टर साहब को निवेदन दिए। इसके वजह यह है कि रामगिरी कोई महाराज है जिसने हमारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की शान में गुस्ताखी किया है। हमारा मुल्क ये जमहूरी मुल्क है, हम लोग एक दूसरे के धर्म का आदर करते हैं और मजहबी लोग अगर कोई अपने आप को समझते हैं तो उनका काम ये नहीं है कि यहाँ माहौल ख़राब करे। हमारा जो संदेश है वो ये है कि भाईचारा कायम हो यहाँ मुल्क में। अभी हमारे एक मौलाना है, 6 महीना पहले उन्होंने बयान में साधारण बयान किया था, लेकिन उनके बयान को इतना ज़बरदस्त नोटिस लिया गया कि आज तक उनकी ज़मानत नहीं हो पाई है। यहाँ तक कि हाई कोर्ट तक वो मसला गया है, लेकिन आज तक वो मौलाना को बाहर नहीं निकाला गया। सिर्फ एक शेर पढ़ा था उन्होंने, किसी के मज़हब के बारे में या किसी मजहबी रहनुमा के बारे में कोई गलत बात नहीं करी थी, लेकिन उनको आज तक ज़मानत नहीं मिल सकी है। और ये ऐसे लोग हैं जो हुकूमत की पुश्त पनाही में मुस्लिम धर्म गुरु और मुस्लिम यानी पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो जिनको मुसलमान अपनी जान से ज़्यादा मानते हैं, उनकी शान में वो बेअदबी कर रहा है, गुस्ताखी कर रहा है और मुख्यमंत्री उसकी पुश्त पनाही कर रहे हैं। तो ये लोगों को क्या मैसेज देना चाहते हैं? हमारे महाराष्ट्र में अगर अमन कायम करना है तो मुख्यमंत्री को चाहिए और जितने भी लोग हैं हुकूमत में उन्हें चाहिए कि यहाँ इंसाफ किया जाए और हुकूमतें इंसाफ से ही चलती हैं। अगर आवाम में आप खुशहाली चाहते हैं तो आपको एक दूसरे का आदर करना पड़ेगा। अगर आदर नहीं करते हैं तो माहौल आप खुद ख़राब कर रहे हैं। तो हम सब तमाम मुसलमानों की तरफ से हुकूमत को ये बताना चाहते हैं कि इस आदमी को जिसने पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की शान में गुस्ताखी किया है, इसके ऊपर सख्त कार्रवाई करना चाहिए और ऐसी धाराएं लगानी चाहिए कि ये अंदर जाए तो दोबारा इसकी ज़मानत भी ना हो सके। इस तरह से इसके ऊपर कार्रवाई करना चाहिए। ये हमारी तमाम मुसलमानों की मांग है। अगर इसके ऊपर कार्रवाई नहीं होती है तो हम इसके बारे में कानून के दायरे में जो हमसे हो सकता है हम आंदोलन करेंगे।
येस.